आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट महाराष्ट्र काय जरांगेंच्या आहे का मराठा आंदोलकांच्या आंदोलकांनी आज पुन्हा हाके यांच्या उपोषण स्थळासमोर जोरदार घोषणाबाजी केली आहे अंतरवायली पाट्यावर म्हणजे वडीगोद्री इथं हाके यांचं अमरण उपोषण सुरू आहे तर जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे त्यामुळे जरांगे यांना भेटण्यासाठी मराठा आंदोलक मोठ्या संख्येने येत आहेत मराठा आंदोलकांची दुचाकी रॅली हाके यांच्या उपोषण स्थळासमोरून जात असताना आंदोलकांनी हुल्लाडबाजी करत जोरदार घोषणाबाजी मात्र घोषणाबाजी नंतर लक्ष्मण हके चांगलेच संतापले महाराष्ट्र चा बापाचा का असं म्हणत मराठा आंदोलकांच्या घोषणाबाजीवर लक्ष्मण हाकेंनी संताप व्यक्त केलाय ओबीसी कायदा व सुव्यवस्था पाळायचा ठेका घेतलाय का आम्ही अन्याय सहन करायचा का अशी प्रतिक्रिया लक्ष्मण हके यांनी दिली आहे घोषणाबाजी झालेल्या आहेत कसं बघता तुम्ही आव्हान बघा जरंगेना आणि शासनाला ज्या भाषेमध्ये भाषेमध्ये त्या इथून ओबीसी बांधव भटके जाती जमाती जशाच जा तसं उत्तर देतील आमच्या आंदोलनाच्या समोर येऊन रॅलीने येऊन जर कोण घोषणाबाजी करत असेल पर्यायी मार्गाचा पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेला असताना प्रशासनानं तरी सुद्धा आमच्या पेंडॉल समोरून आमच्या मंडपासमोरून जर कोण घोषणाबाजी करत असेल तर आमची पोरं सुद्धा घोषणाबाजी करणार साध उत्तर आहे वाद सामाजिक निर्माण होऊ शकतो मग ओबीसी घेतलाय कायदा सुव्यवस्था पाळायचा आणि जरांगीणा अरबाजच्या भाषेत शिबिगाळ करायची घोषणाबाजी करायची घरं जाळायची झुंडशाही मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जरंग आम्ही पण आहोत ना आम्ही पण आधी आहोत जरंगे झरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र का मुख्यमंत्र्यांच्या बापाचा महाराष्ट्र आहे महाराष्ट्र अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल आमची बातच ऐकून घेणार नसाल आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही झरांगी असो काय मुख्यमंत्री असो काय आम्ही जशाच तसे उत्तर पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार पारस मोबाईल ॲक्सेरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर